जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत कर्नाटकमधील कापसाचे बाजारभाव दिनांक 23 जानेवारी 2019चे पाहूयात सविस्तरपणे. सुरुवातीला पाहूयात बिजापूर येथील आवक आहे 530 टनाची, बाजारभाव आहेत जास्तीत जास्त 5890, कमीत कमी 2525. दावणगेरे येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 3 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5619, कमीत कमी 5171. धारवाड अन्नेगिरी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 86 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5725, कमीत कमी 4600. पुढील बाजारभाव कर्नाटक धारवाड अमरगोल येथील आहेत. जास्तीत जास्त बाजारभाव 6325, कमीत कमी 6309 रुपये. गदग येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 60 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5575, कमीत कमी 5000 रुपये. गदग नरगुंद येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 38 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5100 रुपये, कमीत कमी 4935 रुपये. गुलबर्गा सोलापूर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 380 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5582, कमीत कमी 5418 रुपये. हवेरी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 18 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5809 रुपये, कमीत कमी 4859 रुपये. हवेरी राणेबेन्नूर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 60 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5829 व कमीत कमी 5069 रुपये. तरी दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.